हरे कृष्णा. तर आपल्या ह्या दैनंदिन जीवनात भगवद्गीता या चर्चासत्रामध्ये आजच्या तेराव्या सत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. रविवार आणि त्यातली ही सकाळची वेळ आणि तरी आपण सर्व असं उत्साहाने एकत्रित आलोय, त्याबद्दल प्रथमतः आपल्या सर्वांचे खूप खूप आभार. आज आपण चालू ठेवणार आहोत पुढचा श्लोक आणि तो आहे दोन क्रमांक एक्केचाळीस आणि त्याच्यात आपण समजणार आहोत की कसं आध्यात्मिक साधनेसाठी निश्चित बुद्धीचे महत्व आहे. ओम. तर आपला श्लोक सुरू करूया. अध्याय दुसरा, सांख्ययोग अर्थात गीतेचे सार. व्यवसायात्मिका बुद्धी. हरे कृष्ण. आपण अनम्यूट करून बोलू शकता. हरे कृष्ण. कोणी एक जण अनम्यूट करा आणि बोला. व्यवसाय बुद्धी
व्यवसायात्मिका बुद्धिः
एका इह कुरु नंदन
एका इह कुरु नंदन
बहुशाखा हि अनंतः च
बहुशाखा हि अनंता च
बुद्धयः अव्यवसायिनाम्.
बुद्धयः अव्यवसायितम्.
व्यवसायात्मिका बुद्धी एक इह कुरु नंदन बहुशाखा हि च बुद्धयः अव्यवसायिनाम.
व्यवस व्यवसाय
वाचा माताजी.
व्यवसाय आत्मिका बुद्धिः इह एका एका इह कुरु नंदन बहुशाखाः हि अनंताय च बुद्धयः अवस अव अव्यवसायिनाम.
अव्यवसायिनाम. भाषांतर. जे या मार्गावर असतात त्यांची बुद्धी दृढनिश्चयी असते आणि त्यांचे ध्येयही एक असते. हे प्रिय कुरुनंदन, जे दळमळीत वृत्तीचे असतात त्यांच्या बुद्धीला अनेक फाटे फुटलेले असतात. तात्पर्य अभयचरणारविंद भक्तिवेदांत स्वामी श्रील प्रभुपादजींच्या द्वारे खूप सुंदर तात्पर्य दिलंय प्रभुपादजींनी. हरे कृष्ण. कृष्ण भावनेद्वारे एखाद्याची जीवनाच्या परमोच्च सिद्धीप्रद उन्नती होऊ शकते. या विश्वासालाच व्यवसायात्मिका बुद्धी म्हटले जाते. चैतन्य चरितामृतात मध्यलीलेमध्ये सांगितले आहे की श्रद्धा शब्दे श्रद्धा शब्दे विश्वास कहे सुदृढ निश्चय कृष्णे भक्ती कैले सर्व कर्म हृतहय.
श्रद्धा म्हणजे उदात्त गोष्टीवर दृढ विश्वास होय. जेव्हा मनुष्य कृष्ण भावनावित कर्म करू लागतो, तेव्हा भौतिक जगाशी संबंधित असणाऱ्या वंश, परंपरा, मानवता, राष्ट्रीयता इत्यादींच्या प्रती त्याने कोणतेही कर्तव्य करण्याची गरज नाही. गत काळात केलेल्या शुभ अथवा अशुभ कार्यामुळे तो सकाम कर्मामध्ये मग्न होतो. जेव्हा त्याच्यामध्ये कृष्ण भावना जागृत जागृत होते, तेव्हा त्याला आपल्या कार्यामध्ये चांगले फळ मिळविण्यासाठी प्रयत्न करण्याची आवश्यकता नाही. कृष्ण भावनेत स्थित झालेल्या व्यक्तीच्या सर्व क्रिया परमपूर्ण स्तरावर असतात, कारण कृष्ण भावनाभावित कर्म हे चांगले आणि वाईट या द्वंद्वांच्या पलीकडे असते. जीवनाविषयीच्या भौतिक संकल्पनेचा त्याग म्हणजेच कृष्ण भावनेची परमोच्च परिपूर्णता होय. कृष्ण भावनेतील प्रगतीमुळे या स्थितीची आपोआप प्राप्ती होते. कृष्ण भावना भावित मनुष्याचा दृढ संकल्प हा ज्ञानावर आधारित असतो. वासुदेव सर्वमिती महात्मा सुदुर्लभ. कृष्ण भावना भावित व्यक्ती एक दुर्मिळ महात्मा आहे, कारण ती पूर्णतया जाणते की वासुदेव शिवाय कृष्ण हे वास्तित्वातील सर्व गोष्टींचे मूळ आहेत. ज्याप्रमाणे वृक्षाच्या मुळाशी पाणी घातल्यावर आपोआप ते सर्व पानांमध्ये आणि फांद्यांमध्ये पोचते, त्याचप्रमाणे कृष्ण भावनायुक्त कार्य केल्याने मनुष्य स्वतःचे कुटुंब, समाज, राष्ट्र, मानवता इत्यादींच्या सर्वोत्कृष्ट सेवा करू शकतो. एखाद्याच्या कर्मामुळे जर कृष्ण संतुष्ट झाले तर सर्वजण संतुष्ट होऊ शकतील. तथापि कृष्ण भावना युक्त सेवा ही आध्यात्मिक गुरुच्या योग्य मार्गदर्शनाखाली उत्तम प्रकारे होऊ शकते. असा आध्यात्मिक गुरु श्रीकृष्णांच्या प्रामाणिक प्रतिनिधी असतो. त्याला शिष्याचा स्वभाव माहीत असतो आणि तो शिष्याला कृष्ण भावना भावित कर्म करण्यासाठी योग्य मार्गदर्शन करू शकतो. म्हणून कृष्ण भावनेत पारंगत होण्यासाठी मनुष्याने श्रीकृष्णांच्या प्रतिनिधीच्या आदेशांचे दृढ निश्चयाने पालन करणे आवश्यक आहे. तसेच गुरुच्या उपदेशांचे त्याने जीवनाचा ध्येय म्हणून स्वीकार केला पाहिजे. श्री विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर आपल्या प्रसिद्ध गुरु अष्टकामध्ये म्हणतात की यस्य प्रसादात भगवत प्रसाद यस्य प्रसादात न गती कुतोपि ध्यायन्तु वंतस्य शस्त्री संध्यम वंदे गुरो श्री चरणारविंदम. आध्यात्मिक गुरूंना संतुष्ट केल्याने पुरुषोत्तम श्री भगवान संतुष्ट होतात आणि त्यांना संतुष्ट केल्या विना कृष्ण भावने प्रत उन्नत होण्याची संधी नाही. म्हणून त्यांचे दिवसातून तीन वेळा ध्यान करून त्यांच्याकडे कृपा याचना करणे आणि त्यांना सादर वर्णन करणे आवश्यक आहे. परंतु ही संपूर्ण पद्धती देहात्म बुद्धीच्या पलीकडे असणाऱ्या आत्म्याच्या केवळ सैद्धांतिक ज्ञान स्तरावर नसून परिपूर्ण ज्ञानावर आधारित आहे. अशा ज्ञानामुळे सकाम कर्माद्वारे प्राप्त होणाऱ्या इंद्रियतृप्तींची संधीच नष्ट होते. ज्याचे मन दृष्टीचे नाही तो विविध प्रकारच्या सकाम कर्मांद्वारे आकर्षिला जातो.
ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरोः श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवां च श्रीरूपं सागरजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पदान सहगण ललिता श्री
उत्तम कृष्ण चैतन्य देव सकल ललिता श्री विशाखान्वितांच.
नमो ओम विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी निति नामिने.
विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने.
नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे.
नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे.
वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः.
वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः.
जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद.
जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे हरे राम हरे राम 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 हरे.
हरे कृष्ण. आपला हा प्रवास असाच चालत राहावा आणि आपल्याला यश मिळावं ते जगन्नाथजींच्या चरणी प्रार्थना करून आजच्या चर्चेला सुरुवात करायचा प्रयत्न करतो. तर आपण पाहिलं की पहिलं वैशिष्ट्य कृष्ण वर्तन कर, वर्णन करतात. पहिलं वैशिष्ट्य काय?
दृढ विश्वास.
परिणाम शाश्वत असतील. आणि त्यानंतर गुणांचे वर्णन केल्यावर आता ते पात्रतेचे वर्णन करतात की प्रत्यक्षात हे करण्यासाठी एखाद्याकडे काय असणं आवश्यक आहे. तर आपण पाहतोय ह्या दुसऱ्या अध्यायातील चौथा विभाग जो एकोणचाळीस पासून त्रेपन्नाव्या श्लोकापर्यंत आहे, बुद्ध योग, लढा पण कोणत्याही प्रतिक्रियेशिवाय. तर या चौथ्या विभागाचा व्यावहारिक उपयोगिता आपण मागच्या हप्त्यात पाहिली की एखाद्याची जाणीव कृतीचे बंधन ठरवते, कृती स्वतः नाही. आणि जर त्याच्या कृती शाश्वत आध्यात्मिक स्वतःच्या संकल्पनेने निर्देशित असतील तर तो बंधनातून मुक्त राहील. तर त्यातला आजचा आपला हा एक्केचाळीसावा श्लोक जो खूप महत्वपूर्ण आहे, याच्यात बुद्धियोगाची वैशिष्ट्ये कळतात की बुद्धियोग अर्थात कृष्ण भावनेतील दृढनिश्चय, जे अढळ असतात त्यांची बुद्धिमत्ता अनेक शाखांमध्ये विभागलेली असते. तर आता आपण तेच पाहत.
तर व्यवसायात्मिका बुद्धी अर्थात बुद्धी एकांगी असावी, ती स्थिर करावी लागते. दुसरीकडे असेही लोक असतात जे कुठल्याही प्रकाराने स्थिर नसतात. त्यांची बुद्धी कशी असते? बहुशाखा. आणि किती शाखा असतात? अनंतच, अमर्यादित शाखा. कोणासाठी? बुद्धयो अव्यवसायिनाम. अव्यवसायिनाम म्हणजे ज्या लोकांची बुद्धी व्यवसायी आहे तो एकाच ठिकाणी स्थिर नाही, तो स्थिर, आणि जो अव्यवसायी आहे तो स्थिर नाही. इथे आपण पाहतो की कृष्ण अर्जुनाला अप्रत्यक्षपणे एकांगी होण्यास सांगत आहे. ज्या लोकांची बुद्धिमत्ता स्थिर आहे आणि ज्यांची बुद्धिमत्ता बहुशाखा किंवा विरघळलेली आहे त्यांच्यातील फरक अधोरेखित करून ते सांगत आहेत. जेव्हा आपण काहीतरी करू इच्छितो तेव्हा आपल्याला लक्ष केंद्रित करावे लागते. आपण जितके जास्त आपली बुद्धिमत्ता वितरित करू देतो तितकेच ती वेळ जाते. आणि जेव्हा इच्छा आपल्या मनात गर्दी करतात तेव्हा दुविधा आपल्या बुद्धिमत्ताला पूर्णपणे झाकून देतात, ढगाळ करतात. ढगाळ म्हणजे काय? निर्णय घेणे खूपच कठीण होईल. तर दिवसाच्या चोवीस तासांमध्ये खूप पूर्ण इच्छा पूर्ण होऊ शकत नाही. उदाहरण, आपल्याला जेव्हा प्रवासाला जायचं असतं ना, तेव्हा आपण संपूर्ण घर एका सुटकेसमध्ये बसवण्याचा प्रयत्न केला तर ते शक्य आहे का? नाही. म्हणून आपण कोणत्या वस्तू न्यायच्या ते ठरवले पाहिजे. त्याचप्रमाणे आपल्याला गोष्टी व्यवस्थित कराव्या लागतील आणि योग्य प्राधान्यक्रम निश्चित करावे लागतील. आपण एकाग्र असणं आवश्यक आहे. उद्दिष्टाकडे लक्ष ठेवणं महत्वपूर्ण आहे. म्हणून सामान्यतः जेव्हा आपल्याला कृष्ण भावनेचा सराव करायचा असतो तेव्हा आपण एक इह कुरु नंदन असले पाहिजे. म्हणजे जितक्या प्रमाणात आपण एकाग्र असतो तितक्या प्रमाणात आपण कृष्ण भावनेचा सराव परिश्रमपूर्वक करू शकतो. जर आपण एकाग्र नसलो तर आपल्याला कृष्ण भावनेत टिकून राहणे खूपच कठीण आहे. तर प्रश्न कधी कधी येतो की व्यवसायात्मिका बुद्धी एकच का असते? तर श्रोते हो, कारण यात सांसारिक वस्तू, पदार्थ इत्यादींच्या इच्छांचा त्याग केलेला असतो. हा त्याग एकच असतो, मग तो धनाच्या इच्छेचा असो, मान सन्मानाच्या इच्छेचा असो. परंतु स्वीकारण्यात अनेक गोष्टी असतात.
प्रत्येक गोष्ट अनेक प्रकारची असते आणि म्हणून व्यवसायात्मिका बुद्धी एकच असते. उदाहरण घेऊया. मिठाई खायला आवडते ना? मिठाई एकच, परंतु अनेक प्रकार. म्हणून गोष्टींचे इच्छाही अनेक अनंत असतात, परंतु असतं काय? इच्छा. तर वास्तविक उद्दिष्ट त्याचप्रमाणे एकच असतं. जोपर्यंत माणसाचं एक उद्दिष्ट होत नाही तोपर्यंत त्याची अनंत उद्दिष्टे असतात आणि प्रत्येक उद्दिष्टाच्या अनेक शाखा असतात, त्याच्या अनंत इच्छा असतात आणि प्रत्येक इच्छेच्या पूर्ततेसाठी उपायही अनेक असतात आणि मनुष्य भारत राहतो, पळत राहतो, पळत राहतो आणि संपूर्णपणे झिजून जातो. आणि म्हणून व्यवसायात्मिका बुद्धी. प्रश्न येतो, आपण ही एकमेव भावना किंवा एक दिलाची भावना कशी साध्य करू शकतो? नाहीतर चिकाटी राखण्यात अडचण येते हो. उदाहरण घेऊ, ऑलिम्पिक सुवर्ण पदक विजेते किंवा पर्वत चढाई सारखे जे यशस्वी असतात ते कसे एकाच बिंदूवर स्थिर राहतात, तसंच आपल्याला एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित करण्याची आवश्यकता आहे. जागतिक दर्जाचे क्रिकेटपटू फक्त क्रिकेटवर लक्ष केंद्रित करतात. ते कट्टर लक्ष आहे त्यांचं. कट्टर म्हणजे ते जे करत आहेत तेच योग्य, बाकी सर्व काही चुकीचे आहे असे मानणारे. जसे आमचे काही कट्टर धर्मवादी सुद्धा असतात. तर क्रिकेटपटू केवळ क्रिकेटवरच लक्ष केंद्रित करत नाहीत, तर क्रिकेटच्या फक्त एका पैलूवर देखील लक्ष केंद्रित करतात, जसं की वेगवान गोलंदाजी किंवा फिरकी गोलंदाजी, विकेट किपिंग किंवा फलंदाजी इत्यादी. त्याचप्रमाणे आपल्या अभ्यासात जर आपल्याला प्रगती करायची असेल तर आपल्याला लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. बहुतेक विद्यार्थी दहावी बारावीच्या परीक्षेची तयारी करताय, I I T जेईची, नंतर मेडिकलच्या एंट्रन्सची, तर त्यांच्यासाठी सुद्धा हा श्लोक महत्वपूर्ण आहे. की आवश्यकता काय आहे? व्यवसायात्मिका बुद्धी. तर प्रश्न मग असा पडेल आता की आपण असे कसे ठरवायचे की कशावर लक्ष केंद्रित करायचं? आपण जर फक्त विचार करत बसलो हे करायला हवे ते करायला हवे तर ठीक आहे, पण एका गंभीर भक्ताची व्याख्या उद्देशाच्या भावनेने, निकडीच्या भावनेने होते. काहीतरी करायला हवे आणि लवकरच काहीतरी करायला हवे, आता काहीतरी करायला हवे. आपल्याला निकडीची भावना आणि उद्देशाची भावना कशी मिळेल?
आध्यात्मिक गुरुद्वारे त्यांची इच्छा प्रकट करतात. म्हणून प्रभुपादांनी देखील पहा, भक्तिसिद्धांत सरस्वती ठाकूर यांच्या सूचना मनावर घेतल्या. पुस्तक वितरण, इंग्रजी भाषेत पुस्तक लिहिणे, पश्चिमेकडे जाऊन उपदेश करणे, या सूचनांचे पालन करून त्यांनी असाधारण यश मिळवले. परंतु आता आपण आध्यात्मिक गुरुकडून विशिष्ट वैयक्तिक सूचना मिळवण्याचं भाग्य आपल्याकडे असेल की नसेल? महत्वाचा मुद्दा असा आहे की आध्यात्मिक गुरूंचे निर्देश आपल्या जीवनाचे ध्येय बनवण्यासाठी विशिष्ट वैयक्तिक असणे आवश्यक नाही, हे आपल्याला समजून घेतलं पाहिजे. त्याऐवजी आपण हे समजून घेतलं पाहिजे की श्री कृष्णाने श्री प्रभुपादांच्या द्वारे आपल्याला दिलेल्या सामान्य सूचना म्हणजे आपण सर्वांना भक्त बनवणे, कृष्णावर प्रेम करणे आणि कृष्णावर प्रेम करण्यास इतरांना मदत करणे. म्हणून आपण ते विशिष्टपणे कसे करतो हे वेळ, स्थळ, परिस्थितीनुसार बदलते. या टप्प्यावर आपण कृष्णाची सेवा कशी करू शकतो हे आपल्याला माहित असेल किंवा नसेल, परंतु जर आपण आपल्या आवडींचा शोध घेत राहिलो तर आपल्याला हळूहळू कळेल की आपल्याला काय सर्वात सोयीस्कर आहे. साधारणपणे आपण ज्या पद्धतीने निर्णय घेतो ते म्हणजे ती सेवा करण्या अंतर्गत आरामदायी आणि बाह्य दृष्ट्या सक्षम वाटते. आपल्याला वाटते, हो मला ते करायला आवडेल आणि मी ते करण्याचा प्रयत्न करत आहे. तर सूचना ज्या पद्धतीने लागू करू शकतो ती म्हणजे एक इह कुरु नंदन. आपण जे करू शकतो ते म्हणजे ज्येष्ठ भक्तांच्या मार्गदर्शनाने स्वतःवर लक्ष केंद्रित करणे. आपल्यासाठी कोणती सेवा सर्वोत्तम आहे, आपण कृष्णाची सेवा कशी करू शकतो यावर चर्चा करणे. म्हणून आपण ही सूचना ज्या पद्धतीने लागू करू शकतो ती म्हणजे एक इह कुरुनंदन. आपल्याला कळते की आपले ध्येय कृष्ण भावनान्वित होणे आहे, जसे आपण शास्त्रांमधून शिकलो आहोत आणि नंतर आपण कृष्ण आणि भक्तांच्या मदतीने शिकण्याचा प्रयत्न करतो की आपण या जगात असताना कृष्णाची सेवा करण्याचा सर्वोत्तम मार्ग कोणता आहे. आपल्याला दिलेल्या प्रतिभा आणि क्षमतांचा वापर कृष्णाच्या गौरवासाठी, आपल्या शुद्धीकरणासाठी आणि जगाच्या हितासाठी करायचा असतो. अशा प्रकारे आपण एक इह कुरुनंदन लागू करू शकतो. आध्यात्मिक गुरु मार्गदर्शन वैयक्तिक सूचनांद्वारे देण्याची आवश्यकता नाही. जर ते तसे असेल तर ते अद्भुत, अन्यथा आपण ते शास्त्रांचा अभ्यास करून आपले मन गुंतवून कृष्णाशी आंतरिकरित्या जोडून आणि ज्येष्ठ भक्तांची मदत घेऊन शकतो.
त्या सारांश हाच की श्रद्धेची व्याख्या. कृष्ण भावना एखाद्याला जीवनाच्या सर्वोच्च परिपूर्णतेपर्यंत पोहोचवेल असा दृढ विश्वास, याला व्यवसायात्मिका बुद्धी असे म्हणतात. चैतन्य चरितामृतातील श्लोक म्हणूनच तात्पर्यामध्ये श्रील प्रभुपादांनी घेतला, श्रद्धा शब्द काय. तर श्रद्धेचा अर्थ उदात्त गोष्टीवर अढळ विश्वास, त्याला म्हणतात श्रद्धा. आणि दृढ विश्वास याचाही स्पष्टीकरण प्रभुपादाजींनी दिलंय. त्याचा अर्थ असा होतो की कृष्ण भावनेत गुंतलेल्या व्यक्तीकडे भौतिक जगात कोणतेही बंधन नाही. आता सकाम कार्यासाठी प्रयत्न करत नाही. पूर्ण पातळीवर कृष्ण भावना विविध क्रियाकलाप आता चांगल्या वाईटाच्या द्वैताच्या अधीन नाही. शेवटी दृढ विश्वाचा अर्थ विश्वासाचा अर्थ असा होतो की जीवनाच्या भौतिक संकल्पनेचा त्याग आणि कृष्ण भावनेची सर्वोच्च परिपूर्णता. म्हणून असा त्याग कसा मिळवायचा, तर प्रगतिशील कृष्ण भावनेद्वारे स्वयंचलित. तर निश्चयी निश्चयाचा पाया, आत्म्याचे ज्ञान, संपूर्ण प्रक्रिया शेवटी यावर अवलंबून असते. आत्म्याचे परिपूर्ण ज्ञान शरीराच्या संकल्पनेच्या पलीकडे केवळ सैद्धांतिक दृष्ट्याच नव्हे तर व्यवहारिक दृष्ट्या इंद्रिय तृप्तीची कोणतीही शक्यता नसते. सकाम कृतींमध्ये प्रकट होणारे समाधान सर्व कारणांचे कारण आणि सर्वस्व म्हणून वासुदेवांचे ज्ञान. जसं भगवद्गीतेत कृष्ण सांगतात बहुनाम जन्मनाम. तात्पर्यामध्ये प्रभुपादांनी आपल्याला शिकवलं की मुळाला जर पाणी दिलं तर वृक्षाच्या सर्व झाडांना समाधान मिळते. तसं जेव्हा आपण कृष्णाची सेवा करतो तर सर्व समाधानी होतात. तर कृष्ण सेवा सर्वोत्तम आणि त्याचा सराव गुरुची सेवा याद्वारे, कारण गुरु विद्यार्थ्यांचे स्वरूप जाणतो, कृष्ण भावनेत कसे वागायचे याचे मार्गदर्शन करू शकतो. आणि एखाद्याने दृढतेने चांगले वागले पाहिजे, जीवनात ध्येय म्हणून सूचना स्वीकारल्या पाहिजेत, हे आपल्याला गुरूंद्वारे कळते. तसा आजचा हा श्लोक जो आपल्याला खूप काही गोष्टी शिकवून जातो आणि त्याचा आपल्याला आपल्या जीवनामध्ये पूर्ण अभ्यास करून अवलंब करायची आपल्याला संधी मिळत आहे. लक्ष एकत्र एकाग्र ठेवणं आवश्यक आहे की हो, मी जगन्नाथजींचा आणि जगन्नाथजी माझे, जगन्नाथजींची सेवा हेच माझे ध्येय, जगन्नाथजींना जे आवडेल तेच मी करायचे, कारण हे शरीर हे सर्व काय आहे, काय म्हणूया, क्षणिक आहे. आणि नुसतं क्षणिक नाही तर नश्वर सुद्धा आहे.
एकाग्र बुद्धी, व्यवसायात्मिका. आपण पाहिलं असेल तात्पर्यामध्ये प्रभुपादजींनी पहिली जी ओळ आहे व्यवसायात्मिका बुद्धी एक इह कुरु नंदन याच्यावरच जास्त भर दिलाय. दुसरी जो जी ओळ आहे ज्याच्यामध्ये आपण बुद्धी अनेक हा च अव्यवसायिना याच्यावर जास्त लक्ष दिलं नाही. त्याचं कारण हेच की प्रभुपादजींना सुद्धा आपल्याला सांगायची इच्छा आहे की तुम्ही जास्तीत जास्त भर हा जास्तीत जास्त वेळ श्रम केवळ कृष्णासाठी वापरण्यामध्ये द्या. आयुष्य एक क्षणाचं उरलं असेल, एक दिवसाचं असेल, एक आठवड्याचं असेल, एक महिन्याचं असेल, एक वर्षाचं असेल, एक दशकाचं असेल किंवा एक शतकाचंही उरलेलं असू शकतं. परंतु किती हे आपल्याला माहित नाही. परीक्षित महाराजांसारखा आपला काय म्हणूया नशीब एवढं चांगलं नाही की आपल्याला कळेल की एका विशिष्ट क्षणाला आपल्याला देहत्याग करायचा. म्हणून प्रत्येक क्षण हा शेवटचा क्षण म्हणून कसं जगायचं हे आपल्याला आजच्या श्लोकात कळतंय की आवश्यकता आहे व्यवसायात्मिका बुद्धी याची. तर कृष्ण भावना भावित बुद्धी ठेवून कृष्णाला आपल्या आयुष्याचं लक्ष मानून प्रेमपूर्ण सेवा करणं आवश्यक आहे. त्याचा अर्थ काय? अर्थ एकदम सोपा कलियुगामध्ये की जास्तीत जास्त हरिनाम करा, जास्तीत जास्त. आपल्या महाराष्ट्रात इतके मोठे मोठे संत होऊन गेलेत, महापुरुष होऊन गेलेत आणि सगळ्यांनी आपल्याला हे समजवलंय की हरिनाम किती महत्वाचं आहे. मग ज्ञानदेव असू द्या, तुकाराम असू द्या, ज्ञानेश्वर असू द्या, कोणीही असू द्या. एवढंच कशाला, तर आपले जे मोठे मोठे स्वातंत्र्य सैनिकही होऊन गेले ते सुद्धा आपल्याला हे शिकवत आले की कसं भगवद्गीतेला जीवनामध्ये आपल्याला अवलंबायचंय. मग ते लोकमान्य टिळक असू द्या महाराष्ट्रातील किंवा सावरकर असू द्या. आणि म्हणून आपल्यालाही आता हे आपल्या आयुष्यात उतरवणं आवश्यक. मग आयुष्याच्या आपण दहावी बारावीच्या पडावावर असू द्या, ग्रॅज्युएशनच्या पडावावर असू द्या, गृहस्थाश्रम स्वीकारल्याच्या पडावावर असू द्या, की कुठल्याही पडावावर असू द्या, लक्ष केवळ कृष्णाला करायचंय आणि कृष्णाला लक्ष केंद्रित करून जास्तीत जास्त जप, भक्तांचा संघ, ग्रंथांचं वाचन भगवंतांची सेवा, केवळ कृष्ण प्रसादाचे सेवन या गोष्टी आयुष्यात आणायच्या आहे. आणि त्यानंतरच आपण आपोआप हळू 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 शुद्धीकरण होऊन हृदय परिवर्तन घडून येईल. आणि तेव्हा आपल्याला जगन्नाथजी स्वतः म्हणतील, हे पहा मी तुझ्यासाठी आतुरतेने थांबलो आहे. हरे कृष्ण. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. आपल्यापैकी कोणाचा काही प्रश्न असेल तर आपण विचारू शकता. आपण चर्चेला इथेच विराम देऊया. आता मी सर्वांचं स्वागत करतो. आपण सर्वजण एक माळा प्रभुपादजींसोबत जप करूया. हरे कृष्ण.